लपा विभागाकडनं केटीवर बंधारा बांधण्यात आलेला होता. आपण बघू शकतो हाच तो केटीवर बंधारा आहे आणि या केटीवर बंधाऱ्याच्या शेजारी मोठा भाऊ
दीपक मोठा भाऊ शेवाळे.
दीपक मोठा भाऊ शेवाळे यांचं क्षेत्र होतं आणि ते क्षेत्र जवळजवळ आपण बघू शकतो का 1 ते 1.5 एकर क्षेत्र हे पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे.
दीपक मोठा भाऊ शेवाळेचं जवळपास 1.5 एकर आणि बापू त्र्यंबक शेवाळे म्हणजे माझं स्वतःचं 1.5 एक एकर, असं 3-3.5 एकर क्षेत्र नदीने मागच्या वर्षापासून वाहून नेलेले, म्हणजे झाले 3 वर्षे. मागच्या वर्षी भिंत, संरक्षक भिंत आली नाही, या वर्षीही आलेली नाही. आता जवळपास हे 2 ते 2.5.
तुमच्यावर 353 कलम लागू करू, तुम्ही परत परत ऑफिसात चक्कर मारत नका जाऊ तुम्ही.
आम्हाला मानसिक त्रास.
आम्हाला मानसिक त्रास देता तुम्ही, तर तुम्ही परत ऑफिसला येत नका जाऊ, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने काम करू, असं उडवाउडीचे उत्तर देतात ते.
असे कोणत्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला?
ते आपले खराटे,
अजून?
बांबरे, धूम हे बोलत होते आणि वारंवार जाऊन तेही ऑफिसमध्ये राहत नाही.
अजून? हे सांगता का तुम्हाला?
शिपाई आमच्याकडे बघून हसतात. 2-3 वेळा असा प्रकार घडला, पर्याय नाही.
कुटुंब
सहकार्य शासनाने काहीतरी निर्णय घ्यावा याच्यावर, नाही तर मला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. नितीन भाऊंकडे वारंवार गेलो, अधिकाऱ्यांकडे गेलो तरी सर्व वारंवार चुकीचे उत्तरं देतात सर्व.
अधिकारी काय सांगता तुम्हाला?
ते सांगतात परत परत काही इथं येऊ नका, नाही तर तुमच्यावर काही कारवाई करू आम्ही.
काय नेमकी कारवाई काय, पण काय काय दम दिला जातो तुम्हाला अधिकाऱ्यांकडनं?
तुमचं काम मंजूर आहे, तुम्हाला 70 लाख मंजूर आहे, 80 लाख.
ककाण्याचं शिवलवण आहे, तिथं आधी मटेरियल पडलेलं होतं, मग ते इथं आलं कसं? म्हणजे तिथल्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी आमचा बळी दिला गेला इथं. आणि अधिकाऱ्यांकडे गेल्यावर ते उडवाउडीचे उत्तरं देतात, आम्ही पंचनामे केले, आम्ही वरती प्रोसेस केलेली आहे, तुम्ही वरती मंत्रालयात जा. आता मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांना जायचं आणि मग इथं कामं कोणी करायची? अशा परिस्थितीत ही सर्व शेती आमची नष्ट झालेली आहे.
अधिकारी लोकांकडे जात असतील आणि अधिकारी लोक जर म्हणत असतील यांना का आम्ही तुमच्यावर 353 दाखल करू, तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि कळवण तालुक्याचं हे दुर्दैव आहे, फार वाईट आहे परिस्थिती शेतकऱ्याची. त्याच्यामुळे शेतकऱ्याचा कुठेतरी विचार व्हावा, ही सगळ्या गावाच्या वतीने निर्णय घ्यावा, नाहीतर मग जर उद्या त्याला काही झालं, या सर्वस्वी जबाबदार हे जे दम देणारे अधिकारी आहेत हे आणि कळवण तालुक्याचं जे नेतृत्व आहे आमदार साहेब, हे सर्वस्वी जबाबदार राहतील जर यांना उद्या काही झालं तर. हे आमच्या मोकमनगी गावाच्या वतीने मी सांगतोय.
काही लावत नसतील, करत नसतील तर त्याचा उपयोग नाही. कारण ते जर त्यांनी जर आत्महत्या करून घेतली तर ते कोणाकडे बघतील आणि आमच्यासारखं काय करेल, असं एवढं एवढं सांगतो मी. आणि कृपया त्यांचं काम त्वरित लवकरात लवकर करावं, हे फक्त त्यांना हात जोडून पाय पडून त्यांना विनंती करतो मी.
मी नितीन भाऊंकडे 2-3 वेळेस त्यांना भेटलो, त्यांना पूर्ण माझी माहिती दिली, पण तरीही काहीच नाही, कुठलीही काही मदत नाही, काहीच नाही.
353 दाखल करू असं तसं त्यांना दमदाटी देता शेतकऱ्याला. तर मग शेतकऱ्यांनी जायचं कुठं? जर सरकारी अधिकारीकडं जर काम होत नसेल मग जायचं तरी कुठं शेतकऱ्यांनी?
शासकीय अधिकारीच जर शेतकऱ्यांना दमदाटी करत असतील की तुम्ही इथे येऊ नका, काही करू नका, तर मग शेतकऱ्यांनी न्याय कोणाकडे मागायचा?
आपलं?
माझं नाव श्याम शेवाळे. मी मौजे मोकबनकी गावचा डेप्युटी सरपंच आहे. तरी हा भाऊ कळवणला वारंवार चकरा मारत राहतो. आपल्या
हा जो बंधारा आता हा जो बांधशे ना, हा तीन जाते कलंडे छे ना, हा वाटे बांधशी येर फसला सर. म्हणजे आता फक्त ते 1.25 ते 1.5 एकर ना कारभार मोकळा जात यंदा. 553 काय कायदे सांगतात ते तुमच्यावर आम्ही दाखल करू.
असं सांगता तुम्हाला.
म्हणजे मग शेतकऱ्यांनी नेमके करायचं तरी काय? आणि नितीन भाऊंना सांगितलं, आमदार नितीन भाऊंना सांगितल्यावर ते म्हणतात ह्या वर्षी होईल, त्या वर्षी होईल. हे अशी उडवउडीचे सर्व उत्तरं चालू आहेत. आज जवळपास 3.5 एकर जमीन वाहून गेलेली. तर आमची शासनाला एवढीच विनंती आहे, आम्हाला शेताला संरक्षक भिंत देऊन आणि आमची जी जमीन वाहून गेलेली त्याच्यात फक्त.